चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, कार्यकर्त्यावरील प्रेम, समाजकारणातील निष्ठा आणि राजकारणातील नैतिकता जपणारे तत्वनिष्ठ राजकारणी म्हणजे सदाशिवराव मंडलिक साहेब. गेली 60 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या हृदयावरती अधिराज्य गाजवत 4 वेळा आमदार आणि 4 वेळा खासदार होण्याचा मान मिळवणारे लोकप्रिय लोकनेते म्हणजे सदाशिवराव मंडलिक साहेब. आपल्या भागातील मुलामुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय शिवराय एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेची स्थापना करून या संस्थेच्या 35 शाखेतून शिक्षणाची ज्ञानगंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे भगीरथ म्हणजे सदाशिवराव मंडलिक साहेब. साई आखाडा या कुस्ती संकुलाची उभारणी करून शेकडो पैलवानांना दिशा देऊन कोल्हापूरची कुस्ती परंपरा जपणारे कुस्तीप्रेमी म्हणजे सदाशिवराव मंडलिक साहेब. दूधगंगा नदीचं पाणी वेदगंगा नदीच्या पात्रात सोडून दूधगंगा, वेदगंगा, चिकोत्रा या तिन्ही नद्यांना 12 महिने प्रवाहित करून हजारो शेतकऱ्यांचं आयुष्य फुलवणारे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणजे सदाशिवराव मंडलिक साहेब.